नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे जोकोविच हवा, योगेंद्र यादव नको. मित्र हो, स्वतंत्र वृत्तीनं जगणारी माणसं आणि भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ लोटला तरी इस्लामी मानसिकतेला घाबरून परक्यांचे दास म्हणून जगणारी माणसं, या दोघांमधला फरक, अंतर दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. नोवाक जोकोविच याला तुम्ही ओळखता, पण त्याच्या व्यक्तिमत्वातला एक विशेष तो आज आपण समजून घेणार आहोत. नोवाक जोकोविच हा बेलग्रेडचा आहे, सर्बियातला आहे आणि जागतिक स्तरावर सर्वोच्च मान मिळवणारा टेनिसमधला तो खेळाडू आहे. त्याचं वय सदतीस असलं तरी चोवीस वेळा त्यांनी ग्रँड स्लॅम म्हणजे टेनिस खेळातलं जागतिक सर्वोच्च पद त्यांनी चोवीस वेळा मिळवलेलं आहे. जगामधल्या श्रीमंत व्यक्तींमध्ये त्याची गणना होते, काही त्याला कमी नाही. मग विशेष काय, त्याला दोन मुलं आहेत. दहा वर्षाचा मुलगा आहे, सात वर्षाची मुलगी आहे. ती ज्या शाळेत जातात त्या शाळेतल्या प्रत्येक मुलाकडे मोबाईल आहे. फक्त या दोन, केवळ या दोन जोकोविचच्या मुलांकडे मोबाईल नाही आणि म्हणून शाळेत रोज त्यांची टिंगल केली जाते, तुझे वडील तुला का नाही मोबाईल घेऊन देत? मुलं घरी हट्ट धरतात, आईला कळत नाही, सगळ्यांनाकडे मोबाईल आहे तर आपल्या मुलांना पण पाहिजे असं आईला वाटतं, नवऱ्याची भूमिका पण तिला पटते. जोकोविच यांचं काय म्हणणं आहे, ते मुलांना का मोबाईल घेऊन देत नाहीत? त्यांचं म्हणणं असं आहे, मुळात लहान मुलांना मोबाईलची गरज नाही. लहान मुलांनी काय केलं पाहिजे, भरपूर खेळलं पाहिजे आणि भरपूर अभ्यास केला पाहिजे आणि सहजपणे जगलं पाहिजे. आपल्याला सहज शक्य असतं एखादी वस्तू घेणं, म्हणून ती घ्यायलाच पाहिजे असं काही नाही. मोबाईल हे व्यसन आहे. मला लहान मुलं माझी त्यापासून दूर ठेवायची आहेत आणि त्याने मैदानावर, वरती आकाश आणि खाली भूमी, मैदानावर त्यांनी खेळलं पाहिजे, माती अंगाला लागली पाहिजे, नैसर्गिक वातावरणात त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे. म्हणून मी मोबाईल त्यांना घेऊन देत नाही. मोठा झाल्यावर ते घेतील. आपल्याकडे लहान मुलांना कसं मोबाईलचं व्यसन आहे. मोदी एकदा म्हणाले होते ना एका कार्यक्रमात, एक बाई म्हणाली माझा मुलगा ऐकत नाही. मोदी म्हणाले पबजी खेळतो का तो मोबाईलवर? याच्यावरनं आपल्याला कळतं की मोबाईलचं व्यसन कसं आहे. तर जोकोविच हा जागतिक स्तरावरचा एवढा मोठा खेळाडू, तो म्हणतो की माझ्या मुलाला स्वतंत्रपणे मला वाढवायचं आहे, दुसऱ्या कोणाचीही छाप त्याच्यावर असता कामा नये, नैसर्गिकपणे तो वाढला पाहिजे आणि म्हणून मी माझ्या मुलांना मोबाईल घेऊन देत नाही. याचा अर्थ त्यांना काही कमी पडतंय असं नाही. मग लहान मुलांना आईवडिलांचं प्रेम हवं असतं, ते आम्ही भरपूर देतो. मी जगात कुठेही असलो तरी माझ्या मुलाच्या संपर्कात असतो. माझा मुलगा काय करतो शाळेत जाऊन, अभ्यास किती करतो, खेळतो किती, त्याला काय आवडीनिवडी आहे, ते सगळं मला माहीत असतं. त्याच्या आईपेक्षा मला त्याची जास्त माहिती आहे. त्यामुळे मला माझ्या मुलांना नैसर्गिक वातावरणात वाढवायचं आहे असं जोकोविच म्हणतो. सहज शक्य असूनसुद्धा तो आपल्या मुलांना मोबाईल घेऊन देत नाही. आता दुसरा आपला योगेंद्र यादव काय म्हणतो ते पाहू आपण. योगेंद्र यादव हा राजकीय विश्लेषक आहे, भाजप विरोधातला आहे, काँग्रेसला धरू नये, समाजवादी विचारांना धरू नये, लालू प्रसाद यादव वगैरे या सगळ्यांच्या सगळ्यांमध्ये त्याची उठबस असते. आणि भारत जोडो भारत जोडो जोडो जे अभियान जे आहे राहुल गांधीचं, त्याचा तो सदस्य आहे. तो भयंकर अस्वस्थ आहे सध्या योगेंद्र यादव. कारण का, त्याचं म्हणणं हे जे आमची मंदिरं तुम्ही पाडली ती परत करा, ही जी हिंदूंची मागणी सगळ्या भारतामध्ये निनात्य आहे आणि मग प्रत्येक ठिकाणी सर्वेक्षण, हा सार्वजनिक उन्माद आहे, ही खुन्नस आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि ही जुनी मढी तुम्ही का उकरून काढताय असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे राम मंदिर हिंदूंनी परत मागायचं, ज्ञानवापी मंदिर परत मागायचं, मथुरेचं कृष्णाचं मंदिर हिंदूंनी परत मागायचं, मुसलमानांनी तोडलेलं, ही जुनी मढी तुम्ही का उकरून काढताय? ही खुन्नस नाही आहे का? खुन्नस कशाला म्हणतात? जर जुन्या काळात तुम्ही आमचे हाल केलेत म्हणून आज प्रत्येक हिंदू प्रत्येक मुसलमानाचे हाल करायला टपलेला असेल, त्याला छळायला टपलेला असेल, असं एक उदाहरण आहे का कुठे की हिंदू खुन्नसपणे वागतायत? हिंदू अत्यंत उदारतेनं वागतायत, त्यामुळे खुन्नस नाही येण्या सार्वजनिक उन्माद आहे असं तो म्हणतोय योगेंद्र यादव. सार्वजनिक उन्माद कशाला म्हणतात?
अयोध्येमध्ये एक बाबरी मशीद कारसेवकांनी पाडली आणि ते थांबले. त्यांना आपला निषेध व्यक्त करायचा होता. त्यांनी अयोध्येतल्या सगळी मशी मशिदी नाही पाडल्या, देशातल्या सगळ्या दुसऱ्या एकाही मशिदीला. पण याचा राग म्हणून पाकिस्तानमध्ये सरकारने अधिकृतपणे बुलडोझर लावून तीनशे मशी मंदिरं पाडली. याला सार्वजनिक उन्माद म्हणतात. हिंदूंमध्ये सार्वजनिक उन्माद नाही आहे, पण तो योगेंद्र यादव लक्षात घेत नाही. तो असं म्हणतो, त्याची त्याचा युक्तिवाद बघा, तो असं म्हणतो की याचे परिणाम तुम्ही लक्षात घेतलेत का आणि तुम्ही तरी स्वच्छ आहात का हो, असा तो हिंदूंना विचारतो. प्राचीन काळामध्ये गेल्या पाच हजार वर्षामध्ये हिंदूंनी नाही का दुसऱ्या हिंदूंची मंदिरं पाडली? एका पंथाने दुसऱ्या पंथाची मंदिरं पाडली नाही का? मग ते तुम्हाला चालतं. मग मुसलमानांनीच पाडलेली मंदिरं कशाला पाहिजेत? हिंदूंनी पाडलेली मंदिरं, हिंदू पुन्हा खवळून उठले तर तुम्ही काय करणार आहात? मी योगेंद्र यादवांना नम्रपणे असं सुचवतो, अशी दहा उदाहरणं तरी त्यांनी द्यावी की हिंदूंनी हिंदूंची मंदिरं पाडली. अहो, हिंदूंची ही विशेषता आहे की पहिल्यांदा जेव्हा मुसलमान व्यापारी परदेशातून इथे आले केरळमध्ये आणि अन्य ठिकाणी, तेव्हा व्यापारासाठी चांगले लोक आले असं समजून हिंदूंनी त्यांना मशिदी बांधून दिल्या. हिंदू दुसऱ्यांच्या प्रार्थना स्थळाचा नेहमी सन्मान करतात, त्यामुळे हिंदूंनी असं कधी कुणाची मंदिरं पाडलेली नाहीत. आणि दुसरं कसं आहे, समजा आपण असं धरून चालू, योगेंद्र यादव म्हणतात त्यामुळे काहीतरी कारणानं, राजकीय कारणानं हिंदूंनी हिंदूंची मंदिरं पाडली असतील. आज काय परिस्थिती आहे? आज हिंदू कोणाची मंदिरं पाडत नाही आहेत. त्यामुळे त्यावेळेला समजा चूक झाली असेल, ती चूक हिंदूंनी सुधारली. मुसलमानांच्या विषयात असं म्हणता येईल का? प्राचीन काळात, इतिहास काळात मोंगलांचं राज्य भारतावर होतं तेव्हा ते हिंदूंची मंदिरं पाडतच होते. कारण आम्ही आक्रमण केलंय तर आम्ही आक्रमण केलंय, तुमच्यावर राज्य करतोय याचं चिन्ह म्हणून पहिल्यांदा ते मंदिरं पाडायचे आणि महिलांचं अपहरण करायचं. ती प्रवृत्ती मुसलमानांची बदललेली नाही, ती आजही आहे. आजही काश्मीरमध्ये हिंदूंचे हालत होत आहेत आणि सर्वत्र जिथे संधी मिळेल तिथे वेगवेगळ्या नावाखाली, जिहाद या नावाखाली हिंदू हिंदूंचं भावविश्व कमी कमी होत जाईल आणि मुसलमानांचं जे इस्लामिक विश्व आहे त्याप्रमाणे भारताचा कारभार चालेल. कायदेसुद्धा मुसलमानांना आणि वक्फ बोर्ड काय, त्यामुळे मुसलमानांच्या इतिहासकालीन आणि वर्तमानकालीन परिस्थितीमध्ये काहीही फरक पडलेला नाही.
योगेंद्र यादव हा किती दुष्ट माणूस आहे तुम्ही पहा. त्यांनी काय आरोप केले, तीन प्रकारचे आरोप मी सांगतो की इथे भारतामध्ये हिंदू मुसलमानांचं उच्चाटन करतायत आणि बांगलादेशामध्ये हिंदूंचे हाल झाले की मुस की हिंदूंना, भारतातल्या हिंदूंना दुःखाचे कड येतात. का म्हणून तुम्ही तुमच्या मुस देशातल्या मुसलमानांचं उच्चाटन करता, मग बांगलादेशात हिंदूंचे हाल झाले किंवा ते कसे जगले याच्यात पडण्याचं तुम्हाला कारण काय? म्हणजे बांगलादेशातल्या हिंदूंविषयी या योगेंद्र यादवला काहीही वाटत नाही ममत्व. आणि तो म्हणतो तुम्ही उच्चाटन करता, एक उदाहरण त्यांनी द्यावं की मुसलमानांचं उच्चाटन चालू आहे, मुसलमान इथे सुखानं नांदतायत, अहो त्यांची लोकसंख्या हिंदूंपेक्षा वाढते कितीतरी पटीने. याच्यापेक्षा वेगळं आणखीन उदाहरण काय हवं? भाजपचे लोक बांगलादेशातल्या हिंदूंचे हाल होत आहेत म्हणून संयुक्त राष्ट्रसंघात जात जायचं म्हणतायत, याचा राग आहे योगेंद्र यादवांना. योगेंद्र यादव यादव म्हणतात हे ढोंग आहे, तुम्ही तुमच्या देशात मुसलमानांवर अत्याचार करता, ख्रिश्चनांवर अन्याय करता, असं कोणी म्हटलं तर तुमच्या सार्वभौमत्वावर हल्ला होतो. मग बांगलादेशातल्या हिंदूंचं काय व्हायचं असेल ते होईल, तो त्या सरकारचा अधिकार आहे. असं तुम्ही करत नाही. तुम्ही संयुक्त राष्ट्रसंघात, ही नेहरूंची प्रवृत्ती आहे. नेहरूंनी एकोणीसशे पन्नासमध्ये पाकिस्तानचा पंतप्रधान लियाकत अली खान याच्याशी संधी केला आहे, करार, की आम्ही आमच्या देशात अल्पसंख्याकांशी कसं वागतो तुम्ही चौकशी करायची नाही, तुम्ही तुमच्या देशात अल्पसंख्याकांशी कसे वागता आम्ही चौकशी करणार नाही, हा करार आहे. त्यामुळे श्रीप्रकाश पाकिस्तानमध्ये आपले राजदूत होते, त्यांनी लिहिलं आहे आत्मचरित्रात की रोज रांगा लागायच्या दूतावासासमोर, भारतीय दूतावासासमोर, की आमचे हाल होत आहेत, आमच्यावर अन्याय होतोय, आमची विटंबना होते आणि मला लक्ष घालता येत नसे या करारामुळे. तरी ते हा लक्षात घेत नाही. योगेंद्र यादव आणखीन पुढे गेले आणि म्हणतात आज भाजप सत्तेवर आहे, आज हिंदुत्वनिष्ठ माणसं सत्तेवर आहे, शंभर वर्षांनी काय होईल? शंभर वर्षांनी लंबक इकडून तिकडे गेला तर काय होईल? म्हणजे ते धमकी देत आहेत की पुन्हा मुसलमान धार्जिणं सरकार किंवा मुसलमानच भारतावर पुन्हा राज्य कसे करणार नाही. तर हे तुम्ही वाढवू नका, हे खुन्न सार्वजनिक उन्माद वाढवू नका, असं तुम्हाला ते वारंवार ओरडून सांगता आहेत.
यांचं म्हणणं काय आहे, योगेंद्र यादवांचं म्हणणं काय आहे की तुम्हाला काय हवं आहे? तुम्हाला न्याय हवा आहे. आमची मंदिरं पाडली ती आमची आम्हाला परत पाहिजेत. या तुमच्या मागणीमध्ये तुम्हाला असं वाटतं की आपण न्याय मागतोय. तुम्हाला न्याय हवा आहे की शांतता हवी आहे, याचा निर्णय घ्या. तुम्ही न्याय मागत राहिलात तर अशांतता माजेल, यादवी युद्ध होईल, तर ते टाळा आणि तुम्ही शांततेला महत्त्व द्या. याचा अर्थ काय होतो योगेंद्र यादव, तुम्ही भारत जोडो म्हणताय आणि नेहमी न्यायाच्या गोष्टी करता. तुम्हाला भारतात जर यादवी युद्ध व्हायला नको असेल, अशांतता निर्माण व्हायला नको असेल, तर मुसलमानांना त्यांना जसं वागायचंय तसं वागू द्या आणि मुसलमानांनी केलेल्या अन्यायाविरुद्ध हिंदूंनी न्यायाची मागणी करू नये, हा अन्याय दूर करा असं म्हणू नये. ही किंमत आहे शांततेची, सुरक्षिततेची किंमत आहे की मुसलमानांनी केलेले अत्याचार निमूटपणे सहन करा अशी मागणी आहे. या योगेंद्र यादवनी चंद्रचूड, धनंजयराव चंद्रचूड, सर्वोच्च न्यायालयाचे आत्ता सेवानिवृत्त झालेले मुख्य न्यायाधीश, यांनी सर्वेक्षण करायला काही प्रत्यवाय नाही असा निर्णय दिला होता की ज्या मशिदी आज आहेत त्या पूर्वी त्यांची मंदिरं होती का, खाली मंदिरं आहेत का, सर्वेक्षण करायला काय प्रत्यवाय असं जे म्हटलं त्याबद्दल त्यांनी दोष दिला आहे की हे जुनं उकरून काढू नका असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी न्यायमूर्ती हे जे नवीन सर्वोच्च न्यायाधीश आहेत त्यांना त्यांनी विनंती केली आहे की तुम्ही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही जी लक्ष्मण रेषा आहे त्या दिवशी मंदिरं मशीद जशा असतील तशी, त्याच्यात बदल करायचा नाही. हा जो काँग्रेसनं काँग्रेस सरकारनं एकोणीसशे एक्याण्णवचा कायदा केला त्याप्रमाणे तुम्ही निर्णय द्या आणि यापुढे हिंदूंना आंदोलन करायला बंदी करा अशी त्यांनी मागणी केली आहे योगेंद्र यादव यांनी. काय फरक आहे पहा जोकोविच आणि योगेंद्र यादव. जोकोविच हा नैसर्गिक वातावरणात कोणतंही बंधन नको, पारतंत्र्य नको, माझी मुलं स्वतंत्रपणे वाढली पाहिजे, त्यामुळे मोबाईल हे देखील एक संकट आहे असं त्याला वाटतं.
आणि इथे मुसलमान हे संकट नाही आहे असं योगेंद्र यादव तुम्हाला पटवण्याचा प्रयत्न करतायत. मुसलमानांनी अन्याय केले तर ते तुम्ही सहन करा, कारण तुम्हाला शांतता त्यामुळेच मिळू शकेल. मुसलमानांची तडजोड करतच तुम्हाला जगावं लागेल. ही काँग्रेस संस्कृती आहे. हिंदूंनी आपलं स्वतःचं अस्तित्व वेगळ्या पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं दाखवू नये. या देशाचं भावविश्व हिंदू आहे हा आग्रह सोडा. आता जमाना बदलतोय. आता मुसलमानांना जसं या बा देशाच्या भावविश्वात बदल करायचा असेल तर करू द्या, अशी यांची मागणी आहे शांततेसाठी. वास्तव काय आहे की जसे इतिहास काळात मुसलमान होते तसेच ते आज आहेत. इतिहास काळात मुसलमानांनी अन्याय केला आहे, मंदिरं पाडलेत, महिला, आज त्यांना तेच करू द्यायचं का? मग तुम्ही स्वतंत्र झालात, याला काय अर्थ आहे? त्यामुळे योगेंद्र यादवांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि मागणी अशी करायला पाहिजे. आता हिंदू आणि मुसलमान या दोघांना उद्देशून मला असं म्हणायचं की मुसलमानांनी उदारपणे आता हे जे हिंदू सत सत्तेवर आले हिंदुत्वनिष्ठ, हे काही सहजासहजी सत्ता विन्मुख होणारे लोक नाही आहेत. त्यांच्याकडे परिश्रम आहेत, त्यांच्याकडे संघटन आहे आणि मुळात त्यांच्याकडे ध्येयवाद आहे, त्यांच्याकडे देशभक्ती आहे आणि त्यांना आत्मभान आलं आहे. त्यामुळे ते हा देश बदल विकसित भारत करणार म्हणजे काय, हिंदूंचा गेलेला सन्मान जो आहे तो परत मिळवायचा आहे. आणि मुसलमान, ख्रिश्चन, पारशी, ज्यू सगळे अल्पसंख्याक अत्यंत सुखानं राहतील या देशात, पण ते हिंदूंना डावलून, हिंदूंवर अन्याय करून, हिंदूंना मारून असे नाही राहू शकत. हिंदूंचा मान हा राहिलाच पाहिजे, कारण हा देश हिंदूंनी घडवलेला आहे, यालाच हिंदुत्व म्हणतात. तर त्या दृष्टीनं हिंदूंनी आमचं गेलेलं प्रत्येक मंदिर आम्हाला परत हवंय, त्या दृष्टीनं सर्वेक्षण व्हायला पाहिजे. मुसलमानांनी आपण होऊन हे ओळखायला पाहिजे की ही मागणी वाढत जाणार आहे. मुसलमानांनी आपण होऊन पुढे येऊन आम्ही आमची तुमची बळकावलेली मंदिरं आम्ही परत करायला उत्सुक आहोत, राजी आहोत.
असं म्हटलं पाहिजे. शांतता निर्माण करण्याचा तो मार्ग आहे. मुसलमानांना तुम्ही शांतता निर्माण करण्याचा मार्ग सुचवा, हिंदूंना सुचवू नका, कारण हिंदू आजपर्यंत शांतच राहिलेले आहेत. त्यामुळे यापुढे हिंदूंनी प्रत्येक क्षणाला, प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक संधीला तुम्ही देवा जेव्हा देवळात जाता तेव्हा आमच्या गावातलं आमचं बळकावलेलं जुनं मंदिर आम्हाला परत मिळू दे अशी देवाजवळ प्रार्थना करा. आपली मागणी हिंदूंनी आपली मागणी सोडू नये. गेलेलं प्रत्येक मंदिर परत मिळालं पाहिजे. हेच या योगेंद्र यादव आणि काँग्रेस संस्कृतीला उत्तर आहे. आणि हे काँग्रेस संस्कृतीचे लोक हे किती भयानक आहेत, किती धोकादायक आहेत, हा धोका हिंदूंनी ओळखावा एवढंच मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.